सरकारने सुरू केलेली अभय योजना ही योजना सामान्य जनतेसाठी दिलासा देणारी ठरत आहे. घरांच्या टॅक्सवर असणारे दंड व व्याज माफ केले जात आहे. बँकेत घेतलेल्या कर्जावर व्याज व दंड देखील माफ करून कर्जबाजारी झालेल्या लोकांना दिलासा दिला जात आहे. ही योजना खरंच समाजातील सर्व स्तरांपर्यंत पोहोचते आहे हे आपण पाहतो आहोत. पण या योजनेत एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. पहिल्यांदाच परिवहन आयुक्त यांच्या प्रस्तावानुसार चालक बांधवांना देखील फोटोशूट ई चलनातील दंडात मोठी सूट देण्यात येणार आहे. आजवर नेहमीच घरमालक, व्यापारी, उद्योगपती, शेतकरी यांना दिलासा देणाऱ्या योजना आल्या, पण रोज आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी रस्त्यावर धडपडणारा रिक्षा चालक, टॅक्सी चालक, ट्रक चालक यांच्याकडे कोणीच लक्ष दिले नव्हते. फोटोशूट ई चलनाच्या नावाखाली हजारो रुपये दंड आकारले जात होते. यामुळे अनेक चालक कर्जाच्या खाईत जात होते, मानसिक तणावात सापडत होते. काही चालकांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले हे देखील आपल्याला ठाऊक आहे. आज मात्र या अभय योजनेमुळे चालक वर्गालाही दिलासा मिळतो आहे. हा निर्णय म्हणजे फक्त आर्थिक सूट नाही, तर चालक वर्गाच्या जीवनमरणाच्या संघर्षाला सरकारने दिलेले मान्यतेचे शिक्कामोर्तब होणार असेल. म्हणूनच महासंघ सर्व चालक बांधवांना सांगतो, हा आपला विजय आहे, आपल्या आंदोलनाचा, आपल्या लढ्याचा परिपाक आहे. पण ही फक्त सुरुवात आहे. आपले हक्क, आपला सन्मान यासाठी अजूनही लढा सुरू ठेवावा लागेल. शेवटी एवढेच सांगतो, घरांचा टॅक्स माफ झाला, कर्जावरचे व्याज माफ झाले, पण आज पहिल्यांदाच चालकांनाही न्याय मिळाला.
जय हिंद. सर्वप्रथम सर्व चालकांना खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आपण सर्व चालकांनी वाहतूक संघटना संयुक्त महासंघासोबत जे आंदोलन, निदर्शन आणि निवेदन आपण रिक्षा चालकांवर होत असलेले दंडात्मक कारवाई आणि ते दंडातून जे चालकांना ओझा त्यांचे खांद्यावर पडलेला आहे, ते दंड मुक्त करण्यासाठी जे जे आपण परिवहन आयुक्त साहेब असू दे किंवा परिवहन मंत्री असू दे किंवा आपले जिल्हाधिकारी साहेब असू दे, यांना आपण निवेदने दिलेले, निदर्शन केलेले आहे. या निवेदन निदर्शनमध्ये जे सर्व चालक सहभागी होते त्यांचा खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. अभय योजनेअंतर्गत माननीय परिवहन आयुक्त भीमनवार साहेबांनी जे प्रस्ताव परिवहन आयुक्त मंत्री साहेबांना दिलेले आहे, त्यामध्ये अभय योजना आज तगायत फक्त घरगुती टॅक्स, छोटे उद्योगपती आणि छोटे व्यावसायिक, शेतकरी आणि लाईट बिल, वीज व्यावसायिक यांना हे दिलासादायक अभय योजना होती. आजपर्यंत अभय योजनेअंतर्गत यांना खूप काही दिलासा मिळाला होता, पण पहिल्यांदाच इतिहासात चालकांनाही या अभय योजनेत समाविष्ट करण्याचा जे निर्णय माननीय परिवहन आयुक्त साहेब भीमनवार साहेबांनी जे घेतलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचाही आभार व्यक्त करतो. आणि महासंघाला जे यश मिळालेलं आहे आणि आज जे अभय योजनेअंतर्गत चालकांवर झालेले दंड आणि ते दंड माफ करण्यासाठी 75% पर्यंत सूट देण्याचे जे प्रस्ताव भीमनवार साहेबांनी पाठवलेला आहे, ते प्रस्ताव लवकरच पास होईल अशी अपेक्षा महासंघाला आहे. आणि जर हे प्रस्ताव पास झालं नाही तर Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh जे गेल्या काळात जे आंदोलन निदर्शन केलेले आहे त्याचप्रमाणे येणाऱ्या काळातही आपले सर्व चालक बांधवांना घेऊन एक मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल. पण आम्हाला अपेक्षा एकच आहे की आपण अभय योजनेअंतर्गत ज्या प्रकारे घरगुती टॅक्स, व्यावसायिक, छोटे व्यावसायिकांना, उद्योगपतींना जे दिलासा देत आहेत त्याचप्रमाणे चालकांनाही दिलासा द्यावा. चालकांना दंड आहे, तसेच सर्व चालकांनी Vahtuk Sanghatana Sanyukt महासंघाचे प्रमुख कार्यालयामध्ये संपर्क साधावा आणि अभय योजनेची पूर्ण माहिती घेऊन अर्ज कसे करावे याची माहिती घेऊन आपण आपल्या दंडातून मुक्त व्हावा अशी नम्र विनंती सर्व चालकांना. हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.